तर हे सगळे पर्यावरण प्रेमी गुंड मवाली वाटतात का तुम्हाला? पोलीस कशासाठी इथं आले?
हा ना, छावणी.
हा जे तुम्ही 54 एकरचं सांगितलं आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा बांधकाम विभागाने सांगितलं इतकी झाडं पाडायची, आणि मग तुम्ही काय म्हटलात, आम्ही जाऊन पाहिलं, मार्किंग केलं वगैरे, हा सगळा जो काही प्रकार आहे, माझं म्हणणं हा अट्टाहास काय की साधुग्राम तिथंच करायचं? हा जर गिरीश महाजन जर सांगतो की या 1800च्या बदल्यात आम्ही 18,000 लावू, तर 18,000 जिथं लावायला तुमच्याकडे जागा आहे ना तिथं साधुग्राम उभा राहा. आणि याच्यातला मुख्य मुद्दा हा आहे की या सर्व आखाड्यांना मिळालेल्या दानपत्र असलेल्या जमिनी आहेत, त्या जमिनींवर यांनी लॉन्स काढलेली आहेत, मंगल कार्यालय काढली आहेत, आणि यांच्या स्वतःच्या जमिनींवरती या सगळ्या गोष्टी चालतात. आणि या साधुग्रामसाठी म्हणून तुम्ही इथली झाडं तोडून त्यांना तिथं बसवणार आणि मग हे दर 12 वर्षांनी करत राहणार. गेल्या 12 वर्षापूर्वी या तपोवनालगत 300 एकर जागा कायमस्वरूपी नो डेव्हलपमेंट झोन म्हणून महापालिकेने डिक्लेअर केली.
बरोबर.
त्याचं काय केलं? ती 300 एकर जागा कोणी हडप केली? आज नाशिक मधलं पर्यावरण ज्या तपोवनामुळे टिकलेलं आहे त्या नाशिकचं तुम्हाला जळगाव करायचंय का? म्हणजे गेल्या वेळेला चेंगरा चेंगरीत 36-37 जण मेले, तो रस्ता आजही रुंद केलेला नाही 24 वर्षानंतर. तर यासाठी तुम्ही काय करणार आहात? त्याबद्दल महापालिकेने पुढाकार घ्यायला हवा. झाडं कुठली तोडायला जात आहे? आता झाडांमध्ये जातीयवाद आणणार का? एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही पब्लिक आहोत, तुम्ही पब्लिक सर्वंट आणि तुम्ही रंगमंचावरती आहात. इथं अभिनेत्यासारखं वागू नका. हे अतिशय गांभीर्याने घ्या. मी जेव्हा एखादी गोष्ट गांभीर्याने घेतो तेव्हा किती टोकाला जातो हे अनेकांना माहिती आहे, या देशाच्या गृहमंत्र्याला पण माहिती आहे. त्याच्यामुळे हे अतिशय गंभीरपणाने सांगतोय की आता सर पण जे बोलले, आधी जे बोलले की हे प्रोसिडिंग मागण्याचं कारणच ते आहे की उद्या ते प्रोसिडिंगच आम्हाला कोर्टात देता आलं पाहिजे की यांनी फार्स केला पण तरी आम्ही हे मुद्दे मांडले होते, कुठल्याही लिगल बेसिसवर न घेता सुद्धा. त्यामुळे अशा भ्रमात एकानेही राहू नये की आम्ही फसवून घेऊ स्वतःला, अजिबात नाही. असं होणार नाही, असं होऊच देणार नाही.